अ, बरं, आता सगळ्या प्रेक्षकांच्या मनातला हा मी प्रश्न विचारते.
हम्म.
रिॲलिटी शोचं तू जज म्हणून काम केलंस आता, आणि प्रेक्षकांच्या मनात असा प्रश्न असतो ना की रिॲलिटी शोचे जे काही winner असतात ते आधीच सगळे डिसाईड झालेले असतात की हा आता कोण आहे, बरं आपला हा लाडका आहे, पण काय उपयोग आहे ना, आपण वोट करून काहीच उपयोग नाही कारण ऑलरेडी ठरलेलं आहे.
हम्म. <laughs>
बरं, ते वोटिंग लाईन्सचा पण एक प्रकार येतो मध्ये, काहीच उपयोग नाही त्यांना, ज्यांना अ, करायचं आहे winner तेच करणार आहेत. या सगळ्यावरती तू काय भाष्य करशील?
See, I tell you honestly, जसं मी म्हटलं, मी जवळपास पंधरा ते सोळा रियालिटी शो केले. मी कोणताही रियालिटी शो जिंकलो नाही आहे. इनिशियल दोन रियालिटी शोजमध्ये मला असं वाटायचं की no, yes, votings and what खूप असतं, सगळ्या गोष्टी असतात. पण कसं असतं ना, मी तुला सांगतो की जसं मी तुला म्हटलं मगाशी पण की तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला आहे, आता तुम्हाला त्याचा वापर करता आला पाहिजे.
Correct.
Even if you not a winner, you should still survive in the industry. मग ते तू कसं करणार त्याच्यावरती. मग जिंकणं हे महत्त्वाचं नाही मला वाटतं, ती हिस्ट्री क्रिएट करणं महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा मी जज होतो, ऑनेस्ट सांगू, मला कोणी काही सांगायचं नाही. मला जे मनाला वाटायचं ते मी बोलायचो. माझे कॉमेंट्स खूप नॅचरल असायचे. प्रत्येकाला माझे जे मला जे वाटायचे टॉप थ्री होतील किंवा टॉप टू होतील तेच झाले. टॉप थ्री मला पण वाटलं तेव्हा हे होतील. ऑफकोर्स रिझल्टच्या वेळेस वोटिंग आणि मार्किंगचं थोडंसं you know balance जेव्हा होतं तेव्हा उन्नीस बीसचा फरक असतो.
बॅलन्स.
आणि येस, प्रेक्षकांना ते वाटणं साहजिक आहे, अरे यार ही जिंकायला पाहिजे किंवा हा जिंकायला पाहिजे. जसं लोकांना वाटलं शुभम जिंकायला हवा होता, पण जिंकली नेहा.
नेहा.
तर मे बी कुठेतरी शुभमला मार्क जास्त होते, पण maybe vote wise she was the more. पण तरी अजूनही मला असं वाटतं की मला ती वोटिंगची मशीन बघायची ज्याच्यात वोटिंग काउंट होतात, <laughs> कारण की हा माझा प्रश्न आहे. हा, मी अजून पण जज होतो, मी बोलायचो, यार मुझे वो वोटिंग का मशीन देखना है, तुम लोग ह्याचे कसं काउंट करतात, मला हे कसं कोण कसं काउंट करतं मला हे बघा. तुला माहिती आधी तरी ते नंबर सांगायचे ना, तुम्हाला लाख वोट मिळाले, आता तर तेही सांगत नाही.
करेक्ट.
सो त्याच्यामुळे समजत नाही की मग लोक आजकाल प्रेक्षक म्हणून वोट करत नाही. I am so sorry audience, हे खरंच आमच्या हातात नसतं, हे खूप गोष्टींच्या हातात असतं. पण मला असं वाटतं आम्हालाही ते जाणवायला आवडतं की यार किती वोट्स मिळाले नक्की, काय मार्जिनने आपण winner करतोय.
अच्छा. हम्म.
आम्हाला मी विचारलं होतं जजिंगच्या वेळेस, मला आठवतं फिनालेच्या दिवशी अर्धा एक तास तर ह्याच्यावरच गेलेलं की जज winner कोण होणार आहे, कारण की मी त्या सिच्युएशनमधून गेलोय जिथे मला माहीत होतं की मी जिंकणार आहे पण मी नाही जिंकलोय.
आई गं. हा. हार्टबीट्स कसे वाढतात, राईट.
नाही, आणि मला जिथे माहीत होतं की मी जिंकणार आहे पण तिथून मी आउट झालेलो फिनालेच्या दिवशी, तो मला वाटतं तो मुमेंट दुसऱ्या कोणाला नसता गेला पाहिजे म्हणून मी त्याच्यावरती खूप प्रिसाईज होतो. पण येस, जसं मी म्हटलं की it is a very, ते म्हणतात ना, it is a multiplication and minus and सगळ्या गोष्टी ॲड होतात, ओव्हरऑल सगळं ॲड होतं आणि मग तो winner अनाऊन्स होतो. पण प्रेक्षक हो, परत एकदा जर तुम्हाला असं वाटत असेल आमच्याकडून काही चूक होत असेल तर खरंच सॉरी, मी सॉरी मागतो, पण माझ्या हातात काहीच नसतं. <laughs> बरेच लोक मला विचारतात, अरे तुम्ही त्याला जिंकवलं नाही, हिला जिंकवलं नाही, पण माझ्या हातात काहीच नसतं. आम्ही आमचं काम करतो, पण finale is with everyone. तो सगळ्यांच्या हातात असतो, चॅनलच्या हातात असतो, प्रोडक्शन हाऊसच्या हातात असतो आणि जजेसच्या हातात. It is like fifty fifty percent मी म्हणेल सगळ्यांचं. So yes.